अंबरनाथमध्ये विविध जे वास्तू आहेत त्यांची पाहणी इथे करण्यात आली सर्वप्रथम अंबरनाथचा शिवमंदिराचा परिसर चांगल्या प्रकारचं चा काम जे आहे ते तिकडे चालू आहे घाटाचं चा काम मला वाटतं एक ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे त्याचबरोबर एक मोठी वास्तू पार्किंग प्लाझा असेल त्याचबरोबर तिथे लोकांना राहण्यासाठी भक्तनिवास असेल त्याचं पण काम है। चालुआ है। ला त्या का ला ला जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे अंबरनाथला येत्या काही महिन्यांमध्ये एक मोठा अंबरनाथचा सुशोभित असा कॉम्प्लेक्स बघायला मिळेल जसं बाकी मंदिरात गेल्यानंतर एक मोठं कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळतं तसं मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जे आहेत ते अंबरनाथमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी येतील त्याचबरोबर अंबरनाथमधील हे नाट्यग्रह त्याची मागणी गेली अनेक वर्ष होत होती आज हे नाट्यग्रहाचं काम पंच्याण्णव टक्के जे आहे पूर्ण झालेलं आहे काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होऊन या नाट्यगृहाचं ओपनिंग जे आहे हे या ठिकाणी होईल त्याचबरोबर अंबरनाथमधलं इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल त्याची देखील पाहणी जी आहे हे आता करणार आहोत आणि त्याचं देखील काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे म्हणजे अंबरनाथमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे स्पो इंडोर आउटडोर स्पोर्ट स्टेडियम त्याचबरोबर अटल युद्धांना गेलो तिथे देखील पैसे मंजूर झाले त्याचं देखील काम आता उद्यापासून जे आहे हे सुरुवात होईल नाट्यकराचं काम संपेल म्हणजे अंबरनाथमध्ये या सगळ्या लोकोपयोगी वास्तू याच्या अगोदर देखील मोठी कामं जी आहेत अंबरनाथमध्ये झालेली आहे मेडिकल कॉलेजचा विषय असेल त्याचबरोबर सी सी कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर अभ्यासिका असेल त्याचबरोबर अंबरनाथला एक ओलंपिक दर्जाचा स्विमिंग पूल याचा देखील टी झालेला आहे त्याचबरोबर अनेक अशा वास्तू ज्या आहेत अंबरनाथमध्ये आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय आणि मला खूप आनंद आहे की अंबरनाथमधील पहिली घंटा जी आहे ही काही दिवसांमध्ये जी आहे ती अंबरनाथकरांना ऐकू येईल या नाट्यग्रहाच्या नाट्यग्रहा परिसरात त्याला किती वेळ लागणार आहे आणि भक्तगाना शिवमंदिरचा परिसर जो आहे हा आपण पाहिला असेल की त्याच्यामध्ये विविध अडथळे होते लँड ऍक्विशन पासून त्याचबरोबर ए एस परमिशन घेण्यापर्यंत कारण की हा सगळा जो परिसर आहे ए एस आयच्या अंडरमध्ये मंदिर ए एस आयच्या अंडरमध्ये तिथे काय करायचं असेल तर ए एस आय प्रत्येक बारीक सारीक गोष्टीसाठी एस आयची ची परमिशन घ्यावी लागते पण आज बहुतेक परमिशन जे आहेत ते आपल्याला मिळाल्या आहेत आणि त्याचबरोबर काम देखील मोठ्या गतीने चालू आहे तर मला वाटतं आत्ता हा प्रोजेक्ट जो आहे तो एक अराउंड दोनशे कोटीचा आहे अजून त्याला पैसे जे आहेत ते लागणार आहेत आज देखील मी पाहणी केली तेव्हा काही सजेशन्स जे आहेत ते तिथे सूचना केलेल्या आहेत तर एकंदरीत अजून एक वर्ष एक दीड वर्ष आपण घेऊन चला की अंबरनाथच्या पूर्ण परिसराला म्हणजे आत्ता सहा सात एकरचा सा परिसर आहे भविष्यामध्ये हा दहा पंधरा एकरचा परिसर करण्याचा आपल्या योजना आहे तिकडच्या आजूबाजूची झपटपट्टीची आहे त्याचं देखील पुनर्वसन प्रकाश नगरचं असेल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे आजच मी आसिम गुप्ताजींशी पण बोलतो जे यू डीचे सेक्रेटरी आहेत की लोकांना एस आर एमध्ये न जाता जर सरकारने जसं रमाबाई नगरमध्ये रिडेव्हलपमेंट केली स्वतः एम एम आर डी ए त्याच्यामध्ये पैसे खर्च करून जशी बी डी चाळ केली तसंच प्रकाशनगरसाठी एक वेगळी जर योजना आणली आणि सरकारने पूर्णपणे जबाबदारी घेतली त्याची तर प्रकाशनगरच्या झोपडीधारकांना कुठेही जाता जायला लागणार नाही त्यांना तिथल्या तिथेच जे आहे हे त्यांची हक्काची गरज जी आहे ती मिळतील तर तसा देखील आमचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे प्रकाशनगरचा सर्वे देखील झालेला आहे एक भव्य दिव्य वास्तू अंबरनाथच्या शिवमंदिराच्या रूपाने आपल्या या शहराला मिळेल तर आरक्षणाची सोडत बघा मला वाटतं मी एक कार्यकर्ता आहे महायुतीमधून कोणाला नगराध्यक्षाचा चेहरा करणार हे मला वाटतं वरिष्ठ नेते जे आहेत ते ठरवतील सर अंबरनाथ शहरातले आता मी जसं सांगितलं प्रकाशनगरसाठी एक वेगळं धोरण आपण करण्याचं आता ठरवलेलं आहे तसंच जे आहे जे काय डी पी रस्ते राहिलेले आहेत काही आ, ते त्याच्यावरती देखील अशाच प्रकारे धोरण राबून जे आहे डीप्रॅस से करण्यात आले सर शिवमंदिर मरणातमधील सिटी इंजिनियर आहे त्यांचं दुर्लक्ष आहे मुख्य अधिकारी आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे आता मुख्य अधिकारी आलेत ते त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की या शाळेचं लवकर होईल होता कामा नाही आणि असं जर झालं असेल तर त्याजावरती कारवाई जी हती केली पाहिजे मुख्य अधिकाऱ्यांनी आणि ताजबरोबर त्या शाळेचं आपण जी मुलं आहेत नवीन इमारती मध्ये जे आहेत स्थलांतर सिटी इंजिनियर येतात आणि फक्त बघून जातात पुढे काहीच होत नाही त्या शाळेचं सा। शिवसाहेब बघा कंप्लेंट जे आहेत नाही आता आपण एक मोठी शाळा आता अंबरनाथ मध्ये आपण पाहिली असेल की एक मोठी शाळा जी आहे ती शिवंगानगरला मोठी शाळा आपल्याला पाहायला मिळेल चांगली वास्तू जी आहे आदर्श वास्तू आदर्श शाळा आपण त्याला म्हणू शकतो कि एवढी मोठी आणि कैलासगरला देखील जे आहे हे शाळेचं काम चालू आहे तर सगळीकडे जे आहे हे डेव्हलपमेंटच काम जे आहे ते आपण करतो राज्यात माहितीचं सरकार खूप चांगलं काम करत आहे समन्वय देखील आहे या कार्यक्रमामध्ये मात्र नवी मुंबईमध्ये असं काय एकतफी पाहायला मिळते की भाजपा तिथे शिवसेनेवर वरचढ व्हायला अरे काही लोकांचं जे आहे हे काही दुर्लक्ष करायचं असतं काही लोकांचं वयाप्रमाणे जे आहे या सगळ्या गोष्टी होत असतात बोलतात टीकेला टीकेतून उत्तर द्यायचं नाही कामातून उत्तर द्यायचं कामातून उत्तर दिल्यामुळे जे आहे हे लँडस्लाईड विक्टरी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा होते त्यांच्या मार्ग अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्राला आपण पाहायला महाराष्ट्रामध्ये आपण पाहिली तर जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं की लोक जे आहे ते बरोबर लोक खूप समजदार आहेत की कोण प्रसिद्धीसाठी टीका करतं कोण कशासाठी टीका करतं कोण कशासाठी टीका करतं मला वाटतं कितीही टीका केलं कितीही काहीही केलं लोकांच्या मनात जे आहे हे लोकांनी जे आहे ते विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे भविष्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण दाखवून देतलं